आठवणींना देखील त्यांनी उजाळा दिला. अनेक याच्यामध्ये सगळ्या चर्चेमध्ये एक आनंदाचं वातावरण होतं.
राज्याचा एनडीए म्हणजेच Mahayuti, त्यात आधाराचा स्थान मिळावं, स्थानिक स्वराज्य संस्था येणाऱ्या काळात होणार आहेत, तर त्यावरती पण कुठे काय बोलणं किंवा चर्चाचा भाग होता?
त्यांचं एनडीएच्या बद्दल आणि महायुतीच्या बद्दल अतिशय मत स्पष्ट आहे की एनडीए आणि Mahayuti ही आपली एक आपलं जे काही गठबंधन आहे, हे गठबंधन जे आहे एक विचारधारा घेऊन आपण पुढे जातोय आणि एक जी काय आयडिओलॉजी आहे आणि अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा हा आपण नेहमी राबवला पाहिजे, याच्यावर त्यांचा भर असतो. आणि त्यामुळे Mahayuti आणि एनडीए हे मजबूतीने प्रत्येक निवडणुकांमध्ये किंबहुना विकासाच्या प्रत्येक कामामध्ये आपण एकत्र राहिलं पाहिजे अशीच भूमिका वेळोवेळी जेव्हा जेव्हा बैठका झाल्या तेव्हा तेव्हा मोदी साहेबांनी घेतलेली.
काही ठिकाणी स्वतंत्र लढण्याची भाषा होते, खास करून ठाणे, नवी मुंबई, मुंबईतले काही नेते असतात ते सातत्याने भाजपचे स्वतंत्र लढण्याची भूमिका, यामुळे कुठेतरी युतीमध्ये बेबनाव आहे असं वाटतं.
पण अजून कोणाला भेटलं?
शेवटी बघा, मला असं काही वाटत नाही. शेवटी कार्यकर्ते असतात, त्या त्या भागातले नेते असतात. हे स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रासरूटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असतं की या निवडणुका लढलं पाहिजे, परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीच्या की मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात, कारण आम्ही शिस्तीने चालणारे, शिस्तीने वागणारे सगळे लोक आहोत.
Ravindra Dhangekar आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातील वाद आता विकोपाला जाताना पाहायला मिळतो. दररोज याच्यावरती आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतो.
रवींद्र धंगेकरांना देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं, आजही करतो. प्रत्येक कार्यकर्त्यांनी Mahayuti जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य, वक्तव्य करू नये.
त्यांच्यावरती कारवाई करणार का त्यांच्या वक्तव्यावरून, धंगेकरांवर?
नाही, आता त्या धंगेकरांच्याकडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतील.